nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महिला व बालविकास विभाग अंतर्गत कृषी समृद्धी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या माध्यमातून बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात 2019 साली सखी वन स्टॉप सेंटरची स्थापना करण्यात आली आहे. याच सेंटरमध्ये 5 वर्षात 806 महिला आणि मुलींना निवारा देण्यात आलाय. पाहुयात याच संदर्भातील निर्भीड स्वराज्यचा स्पेशल रिपोर्ट. संकटग्रस्त, पीडित, निराधार, कौटुंबिक हिंसाचारग्रस्त, संघर्षग्रस्त पीडित महिला व त्यांच्या बालकांना पुनर्वसनाकरिता पोलीस मदत, निवारा सुविधा, कायदेशीर मदत, आरोग्य सेवा आणि समुपदेशन अशा मोफत सुविधा पुरवल्या जात आहेत. ज्यामध्ये 5 वर्षात 806 महिला मुलींना तात्पुरता निवारा देण्यात आलाय. तर 250 महिलांचे कौटुंबिक समुपदेशन करून 170 महिलांचे संसार सखी वन स्टॉपच्या माध्यमातून सुरळीत करण्यात आले आहेत. संघर्षग्रस्त किंवा अन्यायग्रस्त महिलांना विविध प्रकारच्या मोफत सेवा दिल्या जात असल्याने महिलांनी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव आशा भानुदास बोर्डे. मी सखी वन स्टॉप सेंटर येथे केंद्र प्रशासक म्हणून काम पाहते. माननीय जिल्हा महिला बालविकास अधिकारी बुलढाणा अंतर्गत व कृषी समृद्धी मल्टीपर्पज फाउंडेशन अंतर्गत सखी वन स्टॉप सेंटर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. 19 सप्टेंबर 2019ला वन स्टॉप सेंटरची स्थापना झालेली आहे. 2019पासून तर आतापर्यंत OSCला 806 महिलांना हा लाभ देण्यात आलेला आहे. त्यापैकी समुपदेशन सेवा, कायदेविषयक मदत, पोलीस मदत, निवारा आणि मनोसामाजिक समुपदेशन आणि संदर्भ सेवा इत्यादी प्रकारच्या सुविधा ह्या विनामूल्य दिल्या जातात. वन स्टॉप सेंटरमध्ये आतापर्यंत 806पैकी 250 महिलांचे कौटुंबिक समुपदेशन करण्यात आलेले आहे. त्यापैकी 170 महिला या पतीच्या घरी नांदावयास गेलेल्या आहे आणि 80 महिला ह्या काही आईच्या घरी, काही स्वतःहून राहत आहे त्यांच्या जबाबदारीवर. वयाच्या 18 वर्षापर्यंतच्या बालिका ह्या बालकल्याण समितीच्या आदेशाने OSCला दाखल होतात आणि त्यांना त्या बालिका जर आई वडिलांकडे जर जात नसल्या तर त्या बालिकांचे पुढील पुनर्वसन हे बालकल्याण समितीच्या आदेशाने अमरावती येथे केले जातात. काही संकटग्रस्त महिलांना राहण्याची खाण्याची व्यवस्था नसली, त्यांना कोणी सांभाळत नसले, अशा महिलांना महिला राज्यगृह अकोला येथे रेफर केल्या जाते. अशा प्रकारे आपल्याकडे अनेक सुविधा ह्या संकटग्रस्त महिलांसाठी विनामूल्य आहे. ज्याही काही महिलांना अशी कुठलीही मदत लागली असली त्या महिलांनी सखी वन स्टॉप सेंटर येथे संपर्क साधावा.
कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा घरून पडून गेलेल्या मुली असतील, त्याचबरोबर 18 वर्षाच्या आतील अल्पवयीन मुली ज्यांच्यावर अत्याचारग्रस्त मुलींना देखील बालकल्याण समितीच्या माध्यमातून या सेंटरला आणल्या जातात. शासनाच्या नियमाप्रमाणे 5 दिवसाचा या ठिकाणी निवारा दिला जातो, परंतु जोपर्यंत पुढील पुनर्वसन होत नाही तोपर्यंत या महिलांना याच ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत.
या सेंटरमध्ये कौटुंबिक हिंसाचारामधल्या ज्या महिला सफर झालेल्या आहेत अशा महिला या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे बालविवाहामधल्या ज्या मुलींचं पळून गेलेल्यांचं लग्न झाले, पळून गेलेल्या आहेत अशा मुली या ठिकाणी येतात. आणि त्याचप्रमाणे ज्या वयाच्या 18 वर्षाच्या आतील आहेत अशा सर्व मुली ह्या मान्य बालकल्याण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी येतात. आणि एखाद्या महिलेला जर काही अडचण असेल राहण्याची तर त्या सुद्धा महिला ह्या स्वतःच्या मार्फत इथं त्या येऊ शकतात.
किती दिवसाचा निवारा या ठिकाणी दिला जातो?
शासनाच्या वतीनं त्यांना 5 दिवसाचा निवारा हा गाईडलाईननुसार दिला जातो, परंतु तिची पुढचं पुनर्वसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तिला आपल्याकडे निवारा हा दिला जातो.
त्यापुढचा निवारा कोणा ठिकाणी असतो?
महिलांचा जर असेल तर राजगृह जे अकोला किंवा अमरावती आहे तिथं महिलांना निवारा दिला जातो. आणि ज्या 18 वर्षातील ज्या बालिका आहेत त्यांना मुलींच्या बालगृहामध्ये अमरावती किंवा अकोला किंवा वाशिम किंवा जिथं जागा व्हॅकंट असेल तिथं त्या मुलींना लाभ दिला जातो, तिचं पुनर्वसन केलं जातं.
सखी वन स्टॉपच्या निमित्ताने संघर्षग्रस्त किंवा अन्यायग्रस्त महिला मुलींना हक्काचा निवारा उपलब्ध झालाय. मात्र नियमानुसार 5 किंवा 7 दिवसांचा हा तात्पुरता निवारा आहे. त्यामुळे जिल्ह्यात किमान एक कायमस्वरूपी निवारा असल्यास याचा अन्यायग्रस्त महिलांना मोठा फायदा होणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.